नारी शक्तीकरण वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत शक्ती संवर्धन, रोग निवारण व आरोग्य सुरक्षा, भौगोलिक संकट निवारण, शेतकऱ्यांचे मनोबल वाढविण्याकरिता सर्वांच्या उज्ज्वल भविष्य, पर्यावरण रक्षणसाठी विविध संस्कार महोत्सव व चोवीस कुंडीय भव्य गायत्री यज्ञाचे आयोजन स्थानिक अग्रसेन भवन मूर्तिजापूर येथे दिनांक बारा ते सोळा जानेवारी दरम्यान करण्यात आले होते. समारोपीय प्रवचनमध्ये यज्ञ एक समग्र उपचार प्रक्रिया असून या विश्वाचे सर्वश्रेष्ठ कर्म आहे. आज सर्वीकडे अशांतीच अशांती आहे. अनेक पुराणांमध्ये यज्ञाचे उल्लेख आहे. यज्ञ करणाऱ्यांचे शत्रू सुद्धा मित्र होऊन जातात. यज्ञ हे विश्व व ब्रह्मांडचे केंद्र आहे. यज्ञाने यज्ञकर्ताचे जीवन श्रेष्ठ बनते असे प्रतिपादन केले. परमपूज्य गुरुदेव पंडित श्रीराम शर्मा आचार्य व शक्ती स्वरूपा माताजी भगवती देवी शर्मा शांतिकुंज हरिद्वार यांच्या सूक्ष्म संरक्षणात सदर आयोजन व विविध संस्कार महोत्सव आयोजित करण्यात आले होते. या महायज्ञात सर्व जाती, धर्म, संप्रदायाच्या लोकांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढविली. मंगल कलश शोभायात्रापासून कार्यक्रमाची सुरुवात होऊन ज्ञान प्रवचन, दीपयज्ञ, महापूर्णाहुती, महाप्रसाद, हळदी कुंकूने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमादरम्यान शांतिकुंज हरिद्वार प्रतिनिधी श्री योगीराजजी बल्की भाई साहब यांच्या नेतृत्वामध्ये सर्व संस्कार व यज्ञ सोपस्कार पार पडला. विविध संस्कारमध्ये पुसंवन, गर्भसंस्कार, नामकरण, मुंडन, जन्मदिवस, विद्यारंभ, अन्नप्राशन, यज्ञोपवीत, दीक्षा संस्कार इत्यादी संस्कार निशुल्क करण्यात आले. कार्यक्रमात परिसरातील शेकडो भाविकांनी लाभ घेतला. कार्यक्रमाच्या सफलतेकरिता गायत्री परिवार मूर्तिजापूर, कंजरा, अकोला, अकोट, अंजनगाव, सुरजी, दर्यापूर, कारंजा येथील परिजनांनी मेहनत घेतली. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtijapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.